नवघरे साहेब यांच्या हस्ते संपन्न आहे. पाठीमागे उभे असलेल्या सर्व
मामा इकडे पहा.
ते म्हणजे आमदार राजूभैया नवघरे साहेब, आमदार राजूभैया नवघरे साहेब. तालुक्याच्या विकासाबाबत बोलायचे झाले तर वसमत तालुक्यात असे एकही गाव शिल्लक नाही त्या गावात आमदार साहेबांच्या प्रयत्नातून विकास काम झाले नाही असे एकही गाव नाही. प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांच्या प्रयत्नातून विकासाचे आहे. आणि त्यानंतर आपल्या गावच्या विकासाबाबत बोलायचे झाले तर आडगाव सांगवी रस्त्यासाठी 7 कोटी 19 लाख, महादेव मंदिर सभामंडपासाठी 40 लाख व उर्वरित पुन्हा काम करण्यासाठी 30 लाख असा एकूण 70 लाखाचा निधी माननीय आमदार राजूभैया नवघरे साहेब यांच्या प्रयत्नातून आले.
केलं. कधी एखाद्या मोठ्या माणसाच्या बाबतीमध्ये ऐकाय झाली असेल, पण सामान्य माणसाला जवळपास आपण तिथं न्याय देण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये केलेला आहे. या कसोटीत आम्ही उतरलो नाहीत का? कधी काही वापरलं असेल की स्वतःच्या जवळच्या कार्यकर्त्याला कुठे एखाद्या कमी जास्त केलं असेल, पण एखादा सामान्य माणूस आला तर त्याला दरवाजातून कधी वापस पाठवलं नाही. त्याचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून केलेला आहे. पण काही मंडळी आता नेत्यासारखे मी पण सांगतो की यायचं काही म्हणणं वेगळ्या पद्धतीनं होतं, पण मी हा दरबारी राजकारण करणारा राजकारणी नाही.
मी रस्त्यावर उतरून लोकांची सेवा करणारा राजकारणी माणूस आहे. मी नेता आमदार नाही तर कार्यकर्ता आमदार आहे आणि तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी सातत्याने मी काम करत आहे. तुम्ही बघत असाल की मला नारायण सरपंच तुम्ही पण म्हणले होते की आपण रात्री 1 वाजता बी लोकांचा फोन उचलतो, 4ला उचलतो, सकाळी 5ला उचलतो आणि त्या लोकांची सेवा देण्याचं काम मी करतो. इथल्या आडगावमधले जवळपास 400 लोकांचे नंबर माझ्या मोबाईल मध्ये सेवा दाखवा. आडगाव मधल्या किती लोकांकडे माझा नंबर सेवा एकदा हातवरी करून सांगा. तुम्ही मला फोन लावल्यावर मी उचलतो की नाही? पण आता काही लोक निवडणुकीच्या माध्यमातून सगळ्या गावोगावी फिरायले आणि ते जर तुम्हाला त्याला भेटायचं असेल तर गावातल्या प्रमुख माणसाला न्यावं लागतंय. आमच्या जवळ आडगावचा ओमा कोणताही कार्यकर्ता येऊ द्या, मी कधीही त्याच्या बाबतीमध्ये दुजाभाव करण्याचं काम करत नाही. निश्चित त्या माणसाचं काम करण्याचा काम त्या माध्यमातून करत असतो. विकास निधी लोकांना म्हणजे आताच की राजूभाईच्या प्रयत्नात आला. भारतीय घटनेनं जे आपल्याला अधिकार दिला मताचा, त्या मताच्या माध्यमातून तुम्ही जे मतदान केलं त्या माध्यमातून आपण हे सगळं काम करण्याचा प्रयत्न करतो. जनसंपर्क तुमच्या आमच्यामध्ये सातत्यानं प्रयत्न करतो. पुढे जर संधी मिळाली मला तर MIDCच्या माध्यमातून 5000 तरुण पोराला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार भेटला पाहिजे. आपल्या इथले मार्केट वाढण्यासाठी आपण जवळा बाजारचा असो, आपल्या विभागातला असो, नालेगावमध्ये बाबाराव सरपंचाच्या गावामध्ये आपण पूल करतोय, त्याच्या माध्यमातून ती 40 गाव आपल्याकडे अटॅच झाली पाहिजे. मार्केट वाढलं, रस्ते झाले, पुलं झाले तर तुम्ही आमची शेती सुद्धा त्या माध्यमातून इथे होत असते. या विभागात सुद्धा सातत्यानं पूर्ण नदी असून पण बॅरेजच नसल्यामुळं आपल्या इथं तिथं फक्त कोरडवाहू 2 पिकं घेतात, एक सोयाबीन घेतो आपण आणि हरभरा घेतो. पण या विभागातील सुद्धा सगळे शेतकरी जर शेत रस्ते करून दिले, त्याला पाणी उपलब्ध करून दिलं आणि विजेची समस्या मिटली तर बारमाही केळीसारखे, ऊसासारखे पिकं, हळदीसारखे पिकं सुद्धा आपल्या माध्यमातून घेऊ शकतात. मागायला लागतो. जर माझ्या या सगळ्या गोष्टी पटल्या तर निश्चित तुम्ही या बाबतीमध्ये काम करसाल. जरी निवडून आलो तर फोडाफोडीचं राजकारण असू द्या, षडयंत्र रचण्याचं काम असू द्या, कटशहा करण्याचं काम असू द्या किंवा बैठकीमध्ये गप्पा मारण्याचं काम मी करणार नाही. राजकारणात आलो नाही आणि जनतेचं काम करण्यासाठी आलेलं आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या हितासाठी, विकासासाठी, तुमच्या सामान्य माणसाच्या कष्ट करण्याच्या जीवनामध्ये 4 दिवस सुख देण्यासाठी राजु नवघरे शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल हे वचन देतो व तुम्हाला सगळ्यांना या बाबतीमध्ये आशीर्वाद मागतो. किती मोठे लोक जरी आले तरी तुमच्यासारखे सामान्य लोक जर माझ्यासोबत असले तर तुमची लढाई मी लढायलो, शेतकऱ्याची लढाई मी लढायलो, शेतमजुराची लढाई मी लढायलो, तरुणांची लढाई मी लढायलो. मी राजु नवघरेची व्यक्तिगत लढाई लढत नाही, कारण राजकारणासारखं सुद्धा पवित्र क्षेत्र आहे. काही लोकांना त्याला बदनाम करायचं काम केले.
आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, या पद्धतीने काही लोक या मतदारसंघात फिरतायत. ज्याला आम्ही 20 वर्ष मोठं करण्याचं काम केलं, ते मंडळी आता आमच्यावर आरोप करण्याचं काम करतायत. माझ्यावरला जर आरोप केलेला त्यांनी एक जरी गोष्ट खरी निघाली तर मी निश्चित राजकारणातून संन्यास घेईल तिथं गणेशराव. पण खोटं बोलून समजा जर तुम्ही रेटून नेण्याचा प्रयत्न करताल तर तुम्हाला त्याच शब्दामध्ये उत्तर देण्याचं काम सुद्धा तुम्हाला आम्हाला करावं लागेल. आज आपण बघत असाल की हे सगळं काम करण्यासाठी सातत्यानं आपलं आडगाव असेल, हट्टा असेल, या विभागातील सगळेच गाव असतील, हे प्रत्येक कार्यक्रम असू द्या, फक्त निवडणुकीमध्ये मतदान करून नाही तर जेवढ्या काही योजना आपण राबविल्या त्या योजना आपल्याला पूर्णत्वात नेण्यासाठी या गावातून सातत्याने पाठपुरावा असतो. माझं सुद्धा काम आहे की या आडगावामधील रिंग रोडचं काम असू द्या, या आडगावामधील जे काही बाकीचे जे काही पेंटिंग काम आहे, शेतरस्ते असू द्या किंवा अजून तिथं आपल्या सावंगी रोडला डांबरीकरणाचं काम असू द्या, अजून आपल्या त्या दत्त मंदिराच्या बाबतीमध्ये आपण बोलले होते ते सुद्धा काम पेंटिंग आहे, स्वामी समर्थ मंदिराच्या बाबतीमधलं काम पेंटिंग आहे. दुसरं लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीच्यासाठी तर मला एक अर्ज आलाय, पण तुम्ही जागा द्या, मी स्मशानभूमीला कंपाऊंडवर बांधून देतो. कारण सांगितलं की सातत्यानं मी सगळ्या गोष्टीसाठी काम केलंय. तुम्ही सुद्धा काय महिनाभर या सगळ्या गोष्टीची काळजी घेसाल. या 8-10 दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे जिथं सगळे जे मोठमोठे गाव आहेत तेवढ्याचा आपण या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून प्रवास सुरू केलेला आहे आणि आजची सुरुवात अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने झालेली आहे. हट्टा असू द्या, आडगाव असू द्या, या गावातील सगळ्या मंडळींना आमचं सगळ्या पाहुणे मंडळींचं जोरदार स्वागत केलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण सगळेजण समाविष्ट होसाल आणि आशीर्वाद देसाल ही या पद्धतीने मी तुमची सगळ्यांची अपेक्षा करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.